ऑपरेशन सिंदूर, पहलगाम दहशतवादी हल्ला आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या मतदार यादी पुनर्निरीक्षण मोहिमेच्या मुद्द्यावर संसदेच्या दोन्ही सभागृहात आज तिसऱ्या दिवशीही गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज पहिल्यांदा 12 आणि नंतर दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. या गदारोळातच प्रश्नोत्तराचा तास घेण्याचा अध्यक्षांनी प्रयत्न केला, मात्र गदारोळ कायम राहिल्यामुळे हा तास पूर्ण होऊ शकला नाही. या गदारोळातच रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी बिहारमधल्या रेल्वे जाळ्याबद्दल उत्तर दिलं. लोकसभेत आज कामकाज सुरू होताच विरोधकांनी या मुद्द्यांवर स्थगन प्रस्ताव मांडत चर्चेची मागणी केली. घोषणा देत विरोधक हौद्यामध्ये उतरले. हे सभागृह घोषणाबाजीसाठी नाही तर चर्चेसाठी आणि संवादासाठी आहे असं सांगत सभागृहाची प्रतिमा राखावी असं आवाहन लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलं. संसद सभागृहात आणि संसदेच्या आवारात खासदारांचं वर्तन आणि कार्यपद्धती योग्य असली पाहिजे असं ते म्हणाले. गदारोळ सुरू राहिल्यास निर्णायक कारवाईचा इशारा अध्यक्षांनी यावेळी दिला.
आपका जो आचरण है, जो व्यवहार है, वो सड़कों का आचरण व्यवहार आप संसद में कर रहे हैं। ये देश देख रहा है। आप जिस राजनीतिक दल के लोग हैं, मैं उन नेताओं से भी कहना चाहता हूं कि देश आपके सदस्यों के आचरण व्यवहार को देख रहा है, उनकी कार्य पद्धति, उनके व्यवहार को देख रहा है। मैं पुनः कहना चाहता हूं, सदन में तख्तियां लेकर आने वालों पर मुझे निर्णायक कार्रवाई करनी पड़ेगी। आप जाइए, सदन में बैठिए, मुद्दों पर चर्चा करिए। प्रश्नकाल पर हर मुद्दों पर, हर विषय पर नियम प्रक्रियाओं के तहत आपको चर्चा और संवाद करने का पर्याप्त अवसर दिया जाएगा।
12 वाजल्यानंतर पुन्हा कामकाज सुरू झाल्यावर गदारोळ कायम राहिल्यामुळे कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित करावं लागलं. राज्यसभेतही विविध मुद्द्यांवर विरोधकांचे स्थगन प्रस्ताव फेटाळल्यानंतर गदारोळ झाल्यामुळे उपसभापती हरिवंश सिंह यांनी कामकाज पहिल्यांदा 12 आणि नंतर 2 वाजेपर्यंत तहकूब केलं.